हॅलो, ये देखो गिफ्ट.
खाली देवबत्ती झाली माझी.
तिला बोल.
भोपळा आणलेला. आणि welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifeमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी करते भोपळ्याची भाजी. ती म्हणजे मला आणि नेत्रालाच आवडते, बाकी कोणाला आवडत नाही आमच्या घरामध्ये. तर सर्वात पहिलं आता मी काय काय घेतलं आहे भोपळ्याच्या भाजीला ते मी तुम्हाला सांगते. आणि त्याचं माझं काय म्हणजे तुम्ही कशी बनवता ते मला सांगा, कारण मी माझ्या अशा पद्धतीत बनवते. तर चला सर्वात पहिलं मी काय काय घेतलं आहे ते दाखवते. ह्यांना मी असं बारीक बारीक कापून घेतलं आहे भोपळ्यांना, कारण मला जाड आहे भोपळे असे आवडत नाही आणि भोपळ्यांना टाईम पण लागतो शिजायला. तर म्हणजे भोपळी वाली स्वच्छ धुवून घेतली आणि लसूण घेतले चार पाच तेचून, अद्रक घेतलं आहे तेचून, एक कांदा, दोन मिरच्या घेतल्या. इथे मी गरम पाणी करून ठेवलं आहे फोडणीला द्यायला. इथे आहे मसाल्याचा डबा. तर चला इथे मी तेल घेतलं आहे दोन चमचे. त्याला मी टाकते राई, नंतर टाकते जिरा, या लसूण चेचलेले सर्व टाकून द्यायचं.
हा चालतं.
आता लाल होईपर्यंत लालसर झालाय. आणि आता मी ह्याच्यात हळद टाकते आणि थोडंसं तिखट टाकते, म्हणजे मालवणी मसाला. परत मिक्स करून घेऊया. मेन गोष्ट मिरचीमध्ये करायची असते भोपळ्याची भाजी, पण मी तिखट मला हवे म्हणून आता मी टाकते भोपळा. मिक्स करून पकडांचा नेत्र जरा केलाय तो ॲड करते ह्याच्यामध्ये. ते कोथिंबीर मस्तपैकी. आता भोपळ्याची भाजी शिजल्यावर आपल्याला मीठ टाकायचं, कारण ह्याला शिजायला खूप टाइम लागतो. आता आपण झाकण
आधी सर्व करत मीठ बीठ टाक. भोपले कुठे गेले?
काय हे काय ते शिजायला लय टाइम लागतोय बघ.
भोपले कुठे? हे काय मग डाळी सारखं?
हे काय अजून शिजलेच नाहीये. आता मी भोपळा अजून शिजला नाहीये, थोडा बाकी शिजायचा. थोडा ही झाली आहे भोपळ्याची भाजी. घेतले आणि हे ज्युसर मशीन ना बरोबर दोन तीन वर्ष झाले. मशीन खूप चांगली चालते माझी, माहिती ही. आजकाल तर खूप मशीनी आल्या, ह्याच्यात छान आमरस गोड मस्त वाटेल. ही आहे भोपळ्याची भाजी आणि चपात्या आणि हे आमरस मी बनवलेलं ते आता मॅडमला देते. तर चला आता मी पण जेवून घेते. तर चला आता सर्व घरातले कामं झाले आणि संध्याकाळचे वाजायला आले आहे पावणे सात आणि बाहेर उजेड असल्यामुळे ना मी अजून लाईट नाही लावले. तर मी बोलली चला आता लावते लाईट, कारण जास्ती अंधेरा पण नको. बघा बाहेर किती उजेड आहे अजून, पावणे सात वाजायला आले ना तरी पण एवढा उजेड आहे. तर लाईट लावते, देवबत्ती करायची. आणि आज आहे मंगळवार. आजची किती सुंदर आणि भारी वाटतात. हॅलो हॅलो हॅलो, ह्या
हा काम असेल तेव्हा मस्का मारते, चल निघ बोलते.
दोघींची पण एवढी मस्ती. आता हा मी फोन घेतला बघा, हा फोनवर गेम खेळत होते. फोन घेतल्या घेतल्या दोघींची भांडण चालू झाले. याच्या आधी दोघी पण एकमेकींमध्ये एवढ्या गुंतलेल्या होत्या.
ही नव्हती, ही आली.
तू मोठी आहे ना?
ही शांतच होती. अरे ही मला काय बोलते, गेम दे मला पण खेळायला, पाच मिनिटं माझा टाइम आहे. दिला तर गेम मध्ये हारते मी, खेळते तर मलाच मारते आणि चल निघ बोलते.
इथे मी देवीचे गाणे लावलेले संध्याकाळच्या टायमाला, त्यामुळे परत मला कॉपीराईट लागेल, त्यामुळे मी आवाज लावते. इथे योगिनी आता चालले डान्स क्लासला. ते कामं संध्याकाळचे सर्व आवरून घेतले आणि आता मी चालले कांदे घ्यायला, कारण कांदे माझे संपले, कांदे बटाटे संपले. तर मी आज जाईल नाही, कालपासून बोलत होती जाईल जाईल करून, तर आज फायनली चला कांदे घ्यायला जाऊया. तर चला आता मार्केटमधून आली आहे आणि लसूण पण संपलेले बघा, हे लसूण घेऊन आली आणि कांदा बटाटा एक सुद्धा कांदा नाही, एक सुद्धा मी तुम्हाला दाखवते बघा, एक सुद्धा कांदा नाही. एवढी मी आळशी झाली, पोरींच्या सुट्ट्या पडल्या पण एक नंबरची आळशी झाली मी. ते आपल्याला कांदे भरायचे, एका हातात फोन आहे माझ्या.
ते मी बटाटे आणलेले ते भरले आणि ह्याच्यामध्ये कांदे. तर चला आता छान झालं, ते फेकून देणार मिक्सर. हे राजमा बघा, मी दुपारी ना भिजत घातलेले होते, तर मी भोपळ्याची भाजी बनवत होती ना तेव्हा. तर आता छानपैकी फुगले, म्हणजे भिजले, फुगले बोलते, भिजले. आता त्याला आपण शिजवून घेऊया. पहिल्या आधी स्वच्छ धुवून घेऊया. आता माझी मैत्रीण आली आहे. मेन गोष्ट तिच्या मुलाचा वाढदिवस आहे आणि मेन गोष्ट तिचा व्हॉट्सअपवर मी बघितलं, मी तिला तिच्या पोराला तसं वाढदिवसाची शुभेच्छा दिली, पण तिने का मला आमंत्रण नाही दिले. आणि आता ही डिश घेऊन आली आहे बघा, केक, समोसा, वेफर, चॉकलेट ह्याचं डिश घेऊन आले.
हेलो, ये देखो गिफ्ट. ए मेरे को आमरस दे.
आता हा गिफ्ट मी हा आणि हिला आमरस पाहिजे, तसंच मी तुम्हाला बोललेले आज मी आमरस बनवलेला होता, तर मी बोलली, चला हिला आमरस देते. ए नेत्रा,
ये चम्मच से निकालना है, ऐसा क्यों? ए, बस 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 बस.
अरे उसको भी देने का
नहीं नहीं,
नहीं
वो नहीं खाएगी. ले साथ ही रखो.
क्यों अच्छा लगता है,
मैं चक्कर बताती हूँ.
थोड़ा खट्टा रहेगा.
क्यों?
देख मेरे को तो अच्छा लगा. ये लोग बोलते शक्कर कमी है, मैं कम है, अच्छा है नहीं ना?
हम्म, अच्छा है, बहुत अच्छा है.
तिला आवडलं पण आहे आमरस. मेन गोष्ट
आमरस मैंने खत्म किया, बहुत बहुत अच्छा था.
बहुत अच्छा था. और मांगते तो लेना, दांत भी पीला
नहीं नहीं, दांत पीला हुआ.
आमरस खाके.
क्या डाली थी तू?
तर रात्रीचं जेवण आहे राजमाची भाजी, ही दुपारची भाजी आहे, ही चपाती आणि हे मिरची फ्राय केलेली, म्हणजे खोबरा, मीठ, हळद टाकून, ते मी तुम्हाला दाखवली नाही. आता दोघी जेवतात आहे, दोघींचं पण लक्ष टी व्हीकडे आहे बघा. हम्म. काय झालं योगिनी?
काय नाही.
काय नाही, काय झालं?
ती अशी गोल गोल काढत होती ना, जे स्प्रिंग हल्ल्या सगळ्या.
हा हा गेम ना तिने कुठे इन्फिनिटी मॉलला आम्ही गेलेलो ना तेव्हा आम्हाला भेटलेला, तिकिटामधून फ्रीमध्ये भेटलेला होता. एवढी मन लावून खेळते की याचे इसरू पण तिने काढून टाकले. आवाज कमी कर ना नेत्रा. हे बघ झालं. स्वतः तर नाचते इथे तिथे आणि ह्या गेमची पण वाट लावून टाकली, सर्व निघालं. हे बघा गेम मध्ये कोण जिंकेल ना त्याला शंभर रुपये भेटणार आहे एका एका माणसाकडनं. कदाचित मी असेल, कदाचित मी असेल, कदाचित योगिनी असेल.
एका एका माणसाकडे.
योगिनी लगेच बोलते हा मम्मी तीनशे रुपये भेटणार.
करू.
चला रेडी. मी तुला काय बोलली
आता या मरणार गेम वाजणार आहे आता.
आता योगिनी, मी तुला नाही हे करणार, सपोर्ट नाही करणार.
चल.
बाई.
माझी एक कवडी एक आलाय यो मिस्टरांचा फर्स्ट नंबर, माझा आलाय सेकंड नंबर. आणि फायनली आम्ही जिंकलो आहे. थर्ड नंबर योगिनीचा आलाय, नेत्रा हरली आहे. तर चला, मजा आली. अर्धा तास कुठे गेले काय समजलं नाही या गेममध्ये. आता झोपूया, साडेबारा वाजले आणि इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काय चुकत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला मग, बाय बाय, गुड नाईट.